कबड्डी कोच पडला अल्पवयीन मुलीच्या प्रेमात आणि केला संशयावरून खून. कबड्डी कोचने केली सतरा वर्षाच्या मुलीची हत्या. ठाणे शहरात एका सतरा वर्षीय कबड्डीपटूची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. त्याच्यात तेवीस वर्षीय कबड्डी प्रशिक्षकावर खुनाचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रेनरने प्रथम खेळाडूचा गळा दाबला, त्यानंतर त्याच्या मानेवर कात्रीने वार केले. आरोपी ट्रेनरला अटक करण्यात आली आहे. कापूरबावडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश गंभीर राव असे आरोपीचं नाव आहे. गणेशचे मुलीवर प्रेम असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. परंतु मुलगी एकाला दुसऱ्या कोणाला तरी पसंत असल्याचा संशय त्याला आला. या संशयामुळे त्याने मुलीच्या घरी जाऊन तिची हत्या केली. ठाणे शहरातील कोलशेत येथील चाळीत ही मुलगी आई आणि भावासोबत भाड्याच्या घरात राहत होती. खून झाला त्या दिवशी मुलगी घरात एकटीच होती. तिची आई आणि भाऊ घरी नव्हते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस मे रोजी सकाळी गणेश युवतीच्या घरी आला. त्याने घरात कुणीच नव्हते. गणेशच्या उपस्थितीत तरुणी बराच वेळ मोबाईलवर दुसऱ्याशी बोलत होती. यावरून दोघांमध्ये वाद झाला. प्रकरण वाढले आणि वाद सुरू असताना गणेशने घरात ठेवलेल्या दोरीने मुलीचा गळा आवळून खून केला. यानंतर गणेशने कात्रीने गळा कापला. रक्तस्राव झालेल्या युवकाचा मृत्यू झाला. खून केल्यानंतर गणेशने बाहेरून दरवाजा बंद करून पळ काढला. दुर्गंधीनंतर खून झाल्याचे आढळून आले. दुसऱ्या दिवशी बंद घरातून उग्र वास आल्याने शेजाऱ्यांनी घर मालकाला माहिती दिली. मालकाने घराचा दरवाजा उघडला असता तिथे मुलीचा मृतदेह पडलेला होता. मृतदेह मुंबईच्या जे जे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. त्यात मुलीचा मृत्यू गळा दाबल्याने आणि मानेवर हल्ला झाल्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालंय. यानंतर पोलिसांनी मुलीच्या आई, भाऊ, शेजारी आणि नातेवाईकांकडे चौकशी केली. ही तरुणी कबड्डी प्रशिक्षक गणेश गंभीरराव याच्या संपर्कात असल्याचं समोर आले. नवी मुंबईतील घनसोली येथून पोलिसांनी गणेशला अटक केली. चौकशीत गणेशने संशय आल्याने मुलीची हत्या केल्याची कबुली दिली.